नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार. शेतकरी मित्रांनो, मागील व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे राज्यात काही भाग वगळता बहुतांश भागात दमदार पावसाने हजेरी लावली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या भागात पाऊस झालेला नाही त्या भागात सुद्धा उद्यापासून पावसाला दमदार सुरुवात होणार आहे. काही भागात मुसळधार ढगफुटी सदृश्य होणार तर काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तसेच राज्यातील बहुतांश भागात हवामान खात्याने ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट सुद्धा दिले आहेत. तर पाहणार आहोत मित्रांनो, उद्याच्या दरम्यान म्हणजेच नऊ ऑगस्ट रोजी राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त आपला व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सुरुवातीला कोकण किनारपट्ट्यात पाहिले असता कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व इतरही आसपासच्या परिसरात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण राहील. तर दुपारनंतर ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरात झालेला पाहायला मिळेल. मात्र पालघर, वसई विरार आणि ठाणे या परिसरात सूर्यदर्शन देखील पाहायला मिळू शकते. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, बारामती, दौंड या संपूर्ण आसपासच्या परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. मात्र अहिल्यानगर व इतर परिसरात मुसळधार पाऊस उद्या दुपारनंतर होऊ शकतो. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यात पाहायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, उदगीर, धाराशिव, माजलगाव, गेवराई, सिल्लोड, वैजापूर या संपूर्ण आसपासच्या परिसरात उद्या दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील. तर मात्र दुपारनंतर भाग बदलत बहुतांश भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच विदर्भात मागील व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे काही भागात दमदार पाऊस झाला आहे तर काही भागात अजूनही पाऊस झालेला नाही. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर या संपूर्ण आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. मात्र नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या परिसरात उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर कमी असेल. एकंदरीत मित्रांनो, पाहायचं झालं तर राज्यातील पावसाची उघडीप ही आता संपलेली आहे. राज्याच्या बऱ्याच ठिकाणी पावसाने हजेरी सुद्धा लावली आहे व राज्यातील पावसाचा जोर हा दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. राज्यात अकरा, बारा आणि तेरा ऑगस्ट दरम्यान संपूर्ण मुसळधार पाऊस असणार आहे. मित्रांनो, ही होती उद्याची पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस कसा झाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.